आज आपण बनवूयात हॉटेलसारख्या चवीचा पांढरा रस्सा. पोट भरेल पण मन भरणार नाही इतक्या छान चवीचा पांढरा रस्सा करण्यासाठी मी येथे ओल्या नारळाचं दूध काढलं आहे. त्याऐवजी तुम्ही खोबऱ्याच्या पाठीचा काळा भाग काढून खोबरं मसाल्यात वापरलं तरी पण चालेल किंवा मग शहाळ्याचं खोबरं वापरलं तरी चालेल.
पाणी उकळलेलं आहे, टाकून घेऊया याच्यामध्ये. आता हे पाणी असं सुटलेलं आहे मटणाला, अशा पद्धतीने पाणी सुटलं पाहिजे. आता हे मटण बुडेल इतकं पाणी टाकायचं आहे. जास्त पाणी टाकलं तर कुकरमधून पाणी बाहेर येतं, शिट्टी व्यवस्थित होत नाही. यासाठी जास्त पाणी टाकायचं नाही, मटण भिजेल इतकंच पाणी टाकलेलं आहे. गॅस मध्यम केलेला आहे, झाकण लावून घेऊया. आता कुकरला किती शिट्ट्या करायचा? मी मध्यम आचेवर मटण शिजवून घेते. याच्यामध्ये प्रेशर आलं की गॅस एकदम बारीक करते, एखादी शिट्टी करते, म्हणजे दहा ते पंधरा मिनिट मी कुकरमध्ये मटण शिजवून घेते. तुम्ही तुमच्या कुकरचा प्रेशर कसा आहे, तुम्ही नेहमी कसं शिजवताय त्या पद्धतीने मटण शिजवून घ्या. कोणी कोणी दोन शिट्ट्या, तीन शिट्ट्या आपापल्या मर्जीप्रमाणे मटण शिजवून घेतात. आता कुकरमध्ये प्रेशर आलं की मी गॅस बारीक करून मटण दहा ते पंधरा मिनिट शिजवून घेते. एक शिट्टी झाली तरी पण चालेल. मटण शिजलेलं आहे, मटण मऊ शिजलेलं आहे. आता शिजताना हळद नाही टाकलेली, आपण पांढरा रस्सा करणार आहे यासाठी हळद नाही टाकलेली. मटण शिजलेलं आहे, त्याच्यामध्ये एक पेला गरम पाणी घालून घ्यायचंय. आता हे मटणाचं आदन तयार झालेलं आहे, अळणी रस्सा तयार झालेला आहे. हा लहान मुलांसाठी चांगला असतो. तुम्ही थोडासा बाजूला काढून ठेवला, लहान मुलांना प्यायला दिला तर एकदम पौष्टिक आहे. पांढऱ्या रशासाठी थोडं पाणी ठेवायचं आहे आणि तांबड्या रशासाठी जास्त पाणी ठेवायचं आहे. अशा पद्धतीने पाणी निघालेलं आहे. पांढऱ्या रशाचा मसाला करून घेऊया. तीळ घेतलेले आहेत दीड चमचा, खसखस घेतलेले एक मोठा चमचा. थोडंसं भाजून घेऊया. तीळ तडतड उडेपर्यंत भाजून घ्यायचे. तीळ भाजलेले आहेत, थंड करून घेऊया. एक छोटा कांदा कापून घेतलेला आहे, तो टाकूया. अर्धा इंच आलं, चार पाच लसणाच्या पाकळ्या, सहा सात काजू पाकळ्या. तर मसाला हा थोडासा भाजून घ्यायचा, कांद्याचा रंग बदलला नाही पाहिजे. कांदा फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घेऊया. कांद्याचा रंग बदलला तर पांढऱ्या रशाचा पण रंग बदलेल. थोडंसं अगदी भाजून घेऊया, एक मिनिटभर भाजून घेऊया. कांदा भाजलेला आहे, काजूचा रंग पण बदललेला आहे, कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता कांद्याचा कच्चापणा, लसणाचा कच्चापणा कमी व्हावा यासाठी थोडासा आपण भाजून घेतलेला आहे. तीळ खसखस थोडेसे फिरवून घेऊया. तीळ खसखस वाटून घेतलेले आहे. तीळ खसखस अगोदर वाटायची म्हणजे मसाला एकदम बारीक वाटला जातो, कांद्याबरोबर तीळ व्यवस्थित वाटले जात नाहीत. कांदा लसूण टाकून घेऊया. कांदा लसूण पण थंड झालेला आहे आणि वाटून घेऊया बारीक. थोडंसं पाणी टाकून मसाला अगदी बारीक वाटून घ्यायचा. अशा पद्धतीने बारीक वाटलेला आहे. एक छोटा नारळ होता, त्यातला अर्ध बकल घेतला आणि नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. असं घट्टसर हे दूध काढून घेतलेलं आहे. नारळ मिक्सरला बारीक करायचा आणि चाळणीतून गाळून घ्यायचा. आपल्याला हे नारळाचं दूध मिळतं. एक वाटीभर होईल इतकं हे नारळाचं दूध आहे. हे आपण पांढऱ्या रशासाठी वापरणार आहोत.
एक दोन चमचे तूप टाकलेलं आहे. ही वेलची घेतलेली आहे, वेलची थोडीशी मोडून घेतलेली आहे म्हणजे सुगंध चांगला येईल. वेलची टाकूया. दालचिनीचा एक छोटा तुकडा, तीन लवंग, तीन काळी मिरी, एक चक्रफूल, पाव चमचा जिरे, थोडंसं तमालपत्र. आता सर्व मसाला थोडासा भाजलेला आहे, मसाला थोडासा फुटलेला आहे. तर आपण जी ग्रेव्ही केली होती कांद्याची ती टाकून घेऊया. मसाला एक मिनिटभर परतून घेऊया. मस्त पांढरा शुभ्र मसाला झालेला आहे, खूप जास्त परतायचं नाही, रंग बदलायला नको. एक मिनिटभर मसाला परतून घेऊया. मसाला परतलेला आहे. आता हा मटणाचा स्टॉक घालून घेऊया. आता याच्यामध्ये पण मटणाचे दोन तीन पीसेस ठेवले होते मी, ते पण टाकूया. नारळाचं दूध आहे ते टाकून घेऊया. रस्सा थोडासा दाट आहे, अगदी थोडंसं पाणी टाकून घेते मी याच्यामध्ये. मीठ टाकूया थोडंसं. हा पांढरा रस्सा आहे तो खूप जास्त वेळ उकळत नाही ठेवायचा. एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा, कारण ह्याच्यामध्ये नारळाचं दूध आहे, नारळाचं दूध फाटण्याची शक्यता असते. तर एक उकळी आली की लगेच गॅस बंद करून टाकायचा. पांढऱ्या रस्स्याला छान उकळी आलेली आहे. गॅस मोठा करून उकळी आणली रश्श्याला. थोडीशी अगदी कोथिंबीर टाकूया. दाटसर झालेला रस्सा, पांढरा रस्सा आपला तयार झालेला आहे.